नमस्कार, आठवणीचे पान या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझं मूळ गाव बार्शी आणि सध्या मी पुण्यामध्ये वास्तव्यास आहे. मी रिटायर शिक्षिका आहे आणि सध्या थोडासा रिकामा वेळ असल्यामुळे तुमच्याशी हितगुज करावं म्हणून मी बोलत आहे. इथे माझ्या बालपणातल्या आणि आयुष्यातल्या काही खास गोष्टी, आठवणी आणि अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यात काही गमतीशीर, काही भावनिक, पण सगळं मनापासून सांगणार आहे. आत्ता सगळं बदलतं आहे, पण जुन्या गोष्टीचं एक वेगळं स्थान असतं, नाही का? या गोष्टी ऐकायला सगळ्यांनाच आवडतात, मग लहान असो वा मोठं. तर दर **गुरुवार** आणि **रविवार** असे आठवड्यातून 2 वेळा नवीन गोष्टी घेऊन येणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ऐकायला विसरू नका. लवकरच भेटूया पहिल्या गोष्टीसह.